dapoli तालुक्यातील केळशीपासूनच जवळ असलेल्या आंबवली बुद्रुक येथील शेतकरी श्री. महेश काळे यांनी खाडीच्या पाण्यावर स्वतःच्या मालकीच्या शेतात कोळंबी प्रकल्पासाठी जागा तयार करून स्वतःच्या हिमतीने व मेहनतीने सन 1998 साली कोळंबी प्रकल्प उभा करून शेतकऱ्यांसाठी प्रकल्प रूपाने एक नवा आदर्श घालून दिलेला आहे. केळशी उटंबर परिसराला लाभलेला सागरी किनारा कित्येक वर्ष दुर्लक्षित राहिला आहे. या समुद्र किनाऱ्याचा योग्य तो वापर करून त्यावर एक प्रकल्प उभारण्याचे स्वप्न मनोमन बाळगलेले आंबवलीतील श्री. महेश केळकर यांनी हा प्रकल्प प्रत्यक्षात उतरवला आहे. महेश केळकर यांनी स्वकर्तृत्वावर कोळंबी प्रकल्प उभा केल्याने केळशी परिसरातून त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव केला जात आहे. महेश केळकर यांचा आदर्श घेत अनेक शेतकरी आता व्यवसाय करण्यासाठी पुढे सरसावले आहेत. बाहेरगावी मोठ्या प्रमाणात कोळंबीला मागणी असल्याकारणाने रुपये 400 ते 500 किलो दराने ही कोळंबी बाहेरगावी देखील पाठवली जाते. मध्यंतरी काही अडचणी आल्यामुळे हा कोळंबी प्रकल्प बंद स्थितीत होता, परंतु श्री ऋषिकेश केळकर या युवा शेतकऱ्याने आपले वडील श्री महेश केळकर व काका मनोज केळकर यांच्याकडून प्रेरणा घेऊन 1998 साली सुरू केलेला हा कोळंबी प्रकल्प पुन्हा नव्याने उभा केला. या कारणाने प्रत्येक गावागावातून ऋषिकेश केळकर याचे सर्वत्र कौतुक केले जात आहे.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.